बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथे आम्ही आंदोलन करत हो ता आहोत आणि त्याच कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे पुणे विद्येचं माहेर घर म्हटलं जातं पुणे संस्कृतीचं माहेर घर म्हटलं जातं पण पुण्यामधल्या कायद्या सुव्यवस्थेचा जो बोजवारा उडालेला आहे अगदी आजची ताजी बातमी आहे विश्रांतवाडीमध्ये एका बिल्डरने एका शेतकऱ्यावरच रिव्हॉल्वर काढला भर दिवसा कोयतागांचा हैदोस चालू है। आहे आणि पब बारच्या तर संस्कृतीने इथे सगळ्या तरुणाईंना एक विळखा टाकलेला आहे आम्ही माहिती अधिकार मार्फत काही माहिती मागवली होती की पुण्यामध्ये अधिकृत बार किती आहेत पुण्यामध्ये सध्या शंभरच्या वर पब बार दिसतात मात्र अधिकृत बार किती आहेत तर ते फक्त आणि फक्त तेवीस अधिकृत बार आहेत या तेवीस अधिकृत बारची जरा यादी मी वाचून दाखवते आपल्याला हाय स्पिरिट कॅफे घोरपडी पेठ पुणे परवानाधारक खोदा रुस्तुम इराणी पंचशील इन्फ्रास्ट्रक्चर होल्डिंग प्रायव्हेट लिमिटेड मेरियट सूट अतुल चोराडिया सागर चोराडिया परवाना धारक आय सी सी रियालिटी इंडिया प्राइवेट लिमिटेड जे डब्ल्यू मॅरेट शिवाजीनगर क्लासिक सिटी इन्व्हेस्टमेंट प्राइवेट लिमिटेड कंपनी आवाज बाकीच्यांना जाणार नाही आहे ती अडचण आहे माझी क्लासिक सिटी इन्व्हेस्टमेंट प्राइवेट लिमिटेड हॉस्टेल द वेस्टर्न अनेक्स मुंडवा रोड घोरपडी धारक जुझेर सोयब लतीफ ग्रॅविटी लाइफस्टाइल रेस्टॉरंट एबीसी रोड कोरेगाव पार्क पुणे परवानाधारक गांधाली कुलकर्णी ग्रेजुएटर हॉटेल प्राइवेट लिमिटेड कंपनी अंतर्गत हॉटेल ए बी सी रोड मुंडवा पुणे धारक कुणाल म्हस्के हॉटेल मायरा हॉस्पिटॅलिटी एलएलपी एल पी परवानाधारक हेरम्ब शेळके हॉटेल इव्हेंटिस्टिक हॉस्पिटॅलिटी सर्विसेस एल एल पी एबीसी रोड रागा लॉन्च जवळ परवानाधारक श्री राहुल नवले हॉटेल वॉटर बार किचन कॉम्प्लेक्स मुंडवा परवानाधारक अमोल शिनलकर हॉटेल वन बी एच के सुपर बार इमिरस बिल्डिंग डी मार्ट जवळ बानेर परवानाधारक हिरंब शेळके हॉटेल दख्खन हॉस्पिटॅलिटी आंबेगाव नरे रोड परवानाधारक गुरुदत्त लामतुरे हॉटेल इपिक्युरिन फूड्स कल्याणीनगर यरोडा परवानाधारक संदीप सहस्त्रबुद्धे हॉटेल सेवन सेज हॉस्पिटॅलिटी संगमवाडी परवानाधारक सिद्धांत धुवाळी हॉटेल हॉस्पिटॅलिटी हॉटेल कोरा मार्वल अलीना कोरेगाव पार्क पुणे परवानाधारक आमेल तलरेजा हॉटेल ट्रिलियम सिक्युरिटी हॉटेल कोजी ए बी सी मुंडवा रोड પરવાનાધારક નમન ભુતડા હોટેલ ટ્રેસ કોમર્સ રાજબહાદુર મિલ રોડ સંગમવાડી પુણે પરવાનાધારક ગિરીશ કચોલિયા હોટેલ એક્સ્ટ્રા વેગેન્જા હૉસ્પિટલિટી યુનિટ મિલ રોડ સંગમવાડી પુણે પરવાનાધારક અનુજ અગરવાલ હૉેલ જોકર હૉસ્પિટલિટી બાલેવાડી હાઈસ્ટ્રીટ સમોર બાનેર રોડ પરવાનાધારક સિદ્ધાર્થ કાળોખે हॉटेल इस्किजम हॉस्पिटॅलिटी एल एल पी सर्वे नंबर सोळा एक रेस्टॉरंट मेझा नाईन फ्लोअर मुळीक पॅलेस नंबर दोन कल्याणी नगर परवानाधारक अरविंद यादव हॉटेल शेरेटॉन ग्रँड पुणे राजबहादूर रोड पुणे परवानाधारक करण अग्रवाल हॉटेल एक्का आय व्ही हॉस्पिटॅलिटी एल एल पी आयरिश सोसायटी बालेवाडी हायस्ट्रीट समोर बालेवाडी परवानाधारक स्वप्निल अशोक पाटील एलिफंट अँड कंपनी बिलेनियर ब्रदर्स साई हेरिटेज तळमजला बानेर रोड पुणे परवानाधारक अनुज सोळंकी आणि मेसर्स कोस्टल कल्चर राम इंडो पार्क बानेर पुणे परवानाधारक अमित शिंदे पंकज दत्तात्रय बिरादार हे तेवीस पब आहेत की ज्यांना परवाना आहे हे तेवीस असे ठिकाणं आहेत की जी अधिकृत आहेत परंतु पुण्यामध्ये शंभरपेक्षा अधिक पब बार दिसतात जर तेवीसच लोकांना परवाना आहे तर बाकीचे जे पब बार चालतात ते कुणाच्या आशीर्वादाने चा चालतात शंभूरा देसाई जेव्हा म्हणतात की आम्ही तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करू मला माध्यमांच्या समोर शंभूरा देसाईंना सांगितलं पाहिजे कि जर ड्रग्जच्या विरोधात बोलणे म्हणजे तुमच्याकडून दावा ठोकण्याची धमकी असेल तर शंभूरा देसाई तुमच्या धमकीला मी अजिबात भीक घालत नाही तुमच्या धमकीच्या नोटिसा आम्ही डायपरसाठी वापरायची तयारी ठेवू तुम्ही ज्या पद्धतीने गलिच्छ कारभार करताय जर पुण्यात आणि ही यादी माझी नाही ही यादी सहायक पोलीस आयुक्त प्रशासन तथा माहिती अधिकारी पुणे आयुक्त कार्यालय पुणे यांनी दिलेली माहिती आहे ही माहिती जर माहिती अधिकार खाली मिळालेली माहिती आहे आणि तेवीसच बार जर लिगल असतील तर शंभूराज देसाई तुम्ही कुठल्या तोंडाने लोकांवर अब्रू नुकसानीचे दावे ठोकता तुमच्या आब्रूची तुमच्या डिपार्टमेंटच्या आब्रूची सगळी लखतर वेशीवर टांगली गेली आहेत तुमचं आणि एक्साईज अधीक्षक चरणसिंग राजपूतचं कोणतं आर्थिक साठ लोट आहे गेल्या दहा महिन्यापासून आम्ही ड्रग्जच्या विरोधात सातत्याने आवाज उठवतोय गेल्या दहा महिन्यापासून आम्ही तुम्हाला मागत होतो राजीनामे गेल्या दहा महिन्यापासून ससून मधला जो काही ड्रगचा व्यवहार झाला होता ज्या ड्रगच्या व्यवहारामध्ये अजय तावरे हे नाव आलं होतं या अजय तावरेच्या अटकेची मागणी आम्ही दहा महिन्यांपासून करत होतो आता तुम्ही जी अटक केली आहे ती जुजबी कलमा लावून पण मूळ ड्रग्ज पेडलरशी संबंधित कारवाया यावर अजूनही त्यावर काहीच बोलणं झालेलं नाही आम्ही येरोडा जेलच्या बाहेर अगदी कैद्यांनाच पाकिट पुरवतानाचा व्हिडिओ जारी केला शंभूरा देसाई तेव्हा तुम्ही म्हणालात की हा व्हिडिओ पुण्याचा नाही पण पुणे सीपीनी मान्य केलं की या दिसणारे दोन पोलीस अधिकारी हे संबंधित होते आणि नंतर त्यांची सस्पेंड ऑर्डर निघाली याचा अर्थ असा आहे की पुण्यातले ड्रग साठे पुण्यातील अनाधिकृत पब बार या सगळ्यांची माहिती ही पत्रकारांकडे असते ती सामाजिक कार्यकर्त्यांकडे असते ती आमच्या सारख्या लोकांकडे पण आहे आणि जर ही सगळी माहिती आम्हीच तुम्हाला देत असू तर शंभुरा देसाई मंत्री म्हणून तुम्ही काय काम करता मंत्री म्हणून तुमच्या भूमिका तुम्ही काय अदा करता जर तेवीस पब फक्त अधिकृत आहेत तर चरणसिंग राजपूत यांच्या खाली हे अनाधिकृत पब बार कसे चालतात तेवीस पेक्षा जास्त असणारे पब बार ज्या अर्थी ते चालू राहतात त्या अर्थी चरणसिंग राजपूर यांचा आर्थिक व्यवहार किती आहे हे एकदा तपासलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही पक्षाच्या वतीने इथे मागणी करतोय की चरण सिंह राजपूत या भ्रष्टाधिकाऱ्याचं निलंबन करून याची चौकशी पहिल्यांदा सुरू झाली पाहिजे आणि 23 व्यतिरिक्त जे अनाधिकृत बार आहेत ते अनाधिकृत बार तोडण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे विशेष जा लिजर लिक्विड हॉटेलचा वर तुम्ही कारवाई केली या शंभूरा देसाई ना तुमचा मोठेपणा आहे ना अधीक्षक चरण सिंह राजपूत ची काही मर्दूम की आहे लीजर लिक्विड वर कारवाई करण्यासाठी एका महिला पत्रकाराने जेव्हा स्टिंग ऑपरेशन केले तेव्हा तुम्ही कारवाई करताय याचा अर्थ तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा मीडिया ड्रग साठे दाखवतो तेव्हा तुम्ही तात्पुरती मलमपट्टी करण्याचा प्रयत्न करता तात्पुरते पब बार तोडण्याचे तुम्ही नाटक करता पण मूळ प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो ज्या मूळ प्रश्नाकडे अजूनही दुर्लक्षित होत आहे कित्येक असे सांगताय की अकराच्या नंतर बार बंद होतात पण आम्ही तुम्हाला सगळे बार अजूनही स्टिंग करून दाखवतोय की पहाटेपर्यंत बार कसे चालतात इथे अल्पवयीन पोर पुणे हे जर शिक्षणाचं संस्कृतीचं माहेर घर असेल तर अल्पवयीन पोरं ड्रग्स सेवन करताना सापडतात याला जबाबदार चरण सिंग राजपूत नावाच्या माणसाला धरलं पाहिजे आणि पहिल्यांदा कारण चरण सिंग राजपूत हे शंभूरा देसाईंचे वर्गमित्र आहेत का बालमित्र आहेत का एका गावातले आहेत का आर्थिक साठा आहे आहे काय नेमका तुमचा प्रॉब्लेम आहे ते आम्हाला एकदा कळलं पाहिजे आम्हाला पुण्याची ओळख ही सुसंस्कृत पुणे अशी हवी आहे परंतु देसाईजी तुमचा अधिकारी चरणसिंग राजपूत मुळे शहराची ओळख विकृत ड्रगच्या विळख्यात अडकलेलं शहर म्हणून होते ज्यावर आम्हाला तीव्र आक्षेप आहे आणि म्हणून अधिवेशन काळामध्ये आम्ही हे आंदोलन करत असताना आम्ही अधिवेशनातल्या आमच्या महाविकास आघाडीच्याही तमाम नेत्यांना ही विनंती केली की सभागृहाच्या आत तर प्रश्न उचलला जाईलच पण सभागृहाच्या बाहेर सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करत रस्त्यावरची लढाई लढेल ज्या तेवीस बारची यादी इथं वाचून दाखवली त्याच्या शिवाय जर बार आता चालू राहिले तर त्याला जबाबदार चरण सिंग राजपूतला धरत आम्हाला स्वतःलाच कारवाईचा बडगा उचलवा लागेल हे कृपया माध्यमांच्या समोर जाहीर असावं आणि म्हणून विद्यापीठात गांजा सापडला याची तर लवकर एफ आय आरच झाली नव्हती या, या विद्यापीठातल्या गांजा प्रकरणावर कुणी बोलायचं विश्रांतवाडी विमाननगर परिसरातले पब आणि बार इथले पी आय काय नाव त्यांचं गोयलजी खोबरे खोबरे पी आय हा खोबरे पी आय नावाचा माणूस पुण्यातलं हिट अँड रनचं प्रकरण चालू ताज प्रकरण पोरशेकारच आणि तरी सुद्धा जेव्हा विमाननगर परिसरामध्ये एका टँकरच्या खाली सहा वर्षाचा चिमुरडा चिरडला गेला आणि खोबरे सांगतात स्वतः तपास दडपून टाकतात आणि खोबरे म्हणतात की हा चिमुरडा सायकल वरून पडला आणि खोबरे सांगतात की आरोपी कुठे आहे तर ते म्हणतात की आरोपी थायलंडला आहे स्वतः आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रकार विमाननगर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टे निरीक्षक पी आय खोबरे यांनी केला एलआयबीचे लोक जर हे रेकॉर्ड करत असतील तर कृपया तुमच्या माणसाची माहिती रेकॉर्ड करा विचारा पी आय खोबरेला कि काय घडलं विमाननगर मध्ये ते काय विमाननगर मधले इतके बार चालू आहे जे अनाधिकृत आहेत आणि म्हणून या सगळ्या ड्रग सरकारवर जे इतरांना फार शहाणपणा शिकवत होते नीट पेपर फुटीचा मुद्दा तसाच ताजा आहे नीट पेपर फुटीच्या संबंधाने आता जे काही कनेक्शन समोर येत त्यात आमदार चा पुढे या सगळ्यांवर परीक्षा पुन्हा एकदा घेतली जावी दोन हजार बावीस च कारण या प्रश्नांकडे लक्षच नाहीये सरकारच दोन हजार बावीस ची पोलीस भरती तुम्ही दोन हजार चोवीस ला करता तीही पोलीस भरती तुम्ही पावसाळ्यात करता पोरांनी शारीरिक क्षमता चाचणी द्यायची कि ग्राउंड वर पोहायच याच ही काय म्हणणं ते एकदा ग्रह खात्याने आणि ग्रहमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे काय ग्रह खात्याला ही परीक्षा हिवाळ्यात घ्यायचं सुचलंच नाही दोन हजार बावीस चा जी आर बावीस ची परीक्षा परीक्षा चोवीस ला घेता परिणाम पोलीस भरतीसाठीच वय त्या पोरांचं निघून जात पोर यजबार ठरतात याला जबाबदार कोण याला जबाबदार इथलं सरकार आहे हे ग्रह खाता है, ग्रह फड़न आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत आणि म्हणून आमची ही विनंती असेल की खरंच असेल तर मग हजार बावीस ला जे आर काढला दोन हजार बावीस चा पोलीस भरतीचा चा जे आर दोन हजार चोवीस ला चालत नसेल तर मग तुम्ही बावीस लाच बावीस ते तेवीस चा सॉरी तो बावीस ते तेवीस चा जो जी आर आहे हा जी आर तुम्ही तात्काळ भरती का केली नाही कारण तेव्हा तुम्हाला वाया सुरत गुवाहाटी तुमच्या सरकार एस्टॅब्लिशमेंट साठी वेळ हवा होता या सगळ्याच मुद्द्यांवर इथे जितेंद्र मोरे नावाचा जो पोलीस भरतीसाठी आंदोलन करणारा विद्यार्थी आणि त्याचे सगळे पोलीस भरतीची तयारी करणारे लोक तेही सगळे उपलब्ध आहेत या सगळ्याच मुद्द्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे आंदोलन करत आहे आणि आमची विनंती असेल पुन्हा पुन्हा आम्ही सरकारला सहकार्य करतोय आम्ही कायदा पाळतोय आम्ही कायद्याचं पालन करणारे आणि कायद्याचा आदर करणारे आहोत याचा अर्थ आमच्या सहनशक्तीचा अंत पुणे पोलिसांनी बघू नये आमची नम्र विनंती असेल पुणे पोलिसांना कृपया आमच्या सहनशक्तीचा अंत आपण बघू नये आणि या तेवीस बारच्या व्यतिरिक्त कदाचित पुणे पोलिसांनाच माहित नसेल कोणते बार आहेत तर आम्ही तुम्हाला बारची यादी यायला या तयार आहोत की कोणते बार अधिकृत आहेत आणि कोणते बार अनधिकृत आहेत या नामोल्लेखा व्यतिरिक्त सगळे बार अनाधिकृत आहेत असं स्पष्टपणे पुणे पोलिसांनी सांगितलंय पत्रकारांना याची एक कॉपी हवी असेल तर पत्रकारांनी ही कॉपी घ्यावी मी तशी आपल्याला स्कॅन कॉपी तर पाठवायला तयारच असेल पुण्यातल्या फक्त पोरशेकारचंच प्रकरण नाही तर राज्यातल्या तरुणाईशी संबंधित असणारा प्रत्येक मुद्दा आमचे प्रमुख शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी मोठ्या ताकदीने मांडायला सुरुवात केली अधिवेशन काळातसुद्धा पक्षाच्या वतीने यावर ठोस भूमिका घेतल्या जातील अधिवेशन काळातही नेटची परीक्षा नीट पुटीचा मुद्दा पोलीस भरतीचा मुद्दा आणि या सगळ्या परीक्षांच्या तयारीसाठी पुण्यामध्ये एकवटणारा विद्यार्थी जिथे परीक्षा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं हब म्हणून पुण्याकडे बघितलं जातं या पुण्याला ड्रग्जचा पडत असलेला विळखा या सगळ्या मुद्द्यांवर सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर अशा दोनही पातळ्यांवरची लढाई पक्षाच्या वतीने अत्याधिक तीव्र करण्याचा प्रयत्न असेल कसला अजून पुरावे द्यायचे बरं जर मी यादी देते की पुणे पोलीस आयुक्तांनी माहिती अधिकार खाली जेव्हा आम्ही माहिती मागितली तेव्हा फक्त तेवीस पब बार अधिकृत आहेत तसं सांगितलं पण पुण्यामध्ये शंभरच्या वर बार कसे काय चालतात मग हा पुरावा कोणता पुरावा आहे तरीही शंभूरा देसाईंना जर असं वाटतय की आब्रू नुकसानीच्या दाव्याची धमकी दिल्यावर सुषमा अंधारेचा आवाज बंद करता येत असेल तर शंभूराजजी तुम्ही भ्रमात आहात जागे व्हा शंभूराजी जागे व्हा सून जरा हे सगळी कागद बघा डोळे फाडून आणि तुमचा चहेता लाडका अधिकारी चरणसिंग राजपूत याने पुण्याचं काय वाटोळ करून ठेवलंय पुण्याची काय नालस्ती करून ठेवली आहे आणि एक्साईज खात्याची आबरू कशी चव्हाट्यावर आणली आहे चरणसिंग राजपूतने हे जरा एकदा तपासून बघा आम्ही बोलायला तयार आहोत नहीं त्याची माहिती मी मागवते है ना कारण ये रिश्ता क्या कहलाता है मेरी समझ में ही नहीं आ रहा है की नेमको काय चाललंय हे की अरे चरण सिंह राजपूत चे जर एवढ्या तक्रारी आम्ही करतोय गेल्या दहा महिन्यापासून ड्रग चे साठे पुण्यामध्ये सापडत आहेत तिकडे विश्रांतवाडी आणि विमान मध्ये अक्षरशः म्हणजे उडती विश्रांतवाडी आणि उडता विमाननगर नगर करून टाकलंय सगळ्या धुरांड्या दिसत आहेत संध्याकाळच्या वेळेला आणि या सगळ्यांना जबाबदार म्हणून आम्ही अधिकाऱ्याला प्रश्न विचारतोय तरी सुद्धा चरणसिंग राजपूतची निलंबन किंवा चौकशी सोडा साध राजपूतची बदली सुद्धा होत नाही याचा अर्थ काय हे साठ लोट काय आहे चरणसिंग राजपूत वर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे तो वरदहस्त एकदा कळला पाहिजे कारण ससून मध्ये ड्रग्स सापडत पेडलर एजंट डिस्ट्रीब्युटर हे कुठून येतात सगळे पुण्यामध्ये ससून मधला तर गैरकारभार रोज उघडा पडतो नीटच्या निमित्ताने अजून एक गैरकारभार उघडा पडलाय की दिव्यांगाचं प्रमाणपत्र ससूनने डुप्लिकेट दिलं या सगळ्यांवर बोलणार कोण ससून मधल्या एकूण राज्यातल्या ज्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्यांची फाईल सहाव्या मजल्यावर गेली होती त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईल मध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत अजय तावरेवर जी कलम लावली ती अत्यंत जुजबी कलम लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत ड्रगच्या मुद्द्यावर त्याचा विचार व्हावा लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर साहेब प्रश्न त्यांच्या मनात आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील त्याला आम्ही काय करायचं काय काय ताई सुतावरून स्वर्ग अजिबात गाठू नका वर्धापन दिनाच्या दिवशी सन्मान्य पक्षप्रमुखांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की ज्यांनी आमचा पक्ष फोडला ज्यांनी वंदनीय बाळासाहेब आणि मा साहेब यांच्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला अशा गलिच्छ लोकांच्या सोबत पुन्हा जाणे नाही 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 पोरशे प्रकरणातले आमदार कुठे आहेत मी म्हटलं ना की सगळ्या कड्या एकमेकांना जोडलेल्या आहेत या सगळ्या कड्यांवरती चर्चा व्हायला पाहिजे ना एकदा कारण हे सगळेच लोक एकमेकांशी इतके जुळलेले आहेत इतक्या बेमालपणे एकमेकांना मिसळलेले आहेत की ले ले आहे। यावर काय ते एकदाचा सोक्ष मोक्ष पुणे पोलिसांनी लावावा आणि म्हणून पुणे पोलिसांना हे साकडं घालतोय मी यावर पंकजा मुंडे यांच्याशी बोलले आणि त्यांनी स्पष्ट भूमिका केली की हे करणारे लोक अजिबात त्यांचे नव्हते त्यांनी त्याचे फुटेजही त्यान मागवले त्यातला एकही माणूस पंकजा मुंडेंचा नव्हता इवन मी धनंजयजींनासुद्धा बोलले आणि त्यांनीही हे स्पष्ट केलं की ही माणसं आमची नाहीत हे कुणीतरी असा छिछोरपणा करणारे लोक असतात जे सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी अशा गोष्टी करतात परंतु मला वाटतं पुण्यातले ते दोनही नेते आणि मी स्वतः आम्ही अत्यंत समंजस माणसं आहोत त्यामुळे असे कोणी जर समाज जाणीवपूर्वक जर सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यावर आम्ही काही फार कोणाला हवा देणार नाही आणि शा चेतावणीलाही शिवसैनिक बळी पडणार नाही अरे आवाज कुणाचा कुणाची अरे ुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा